सोलापूर तालुक्यातील बाणेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत शाळेचा पहिला दिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील प्रमुख रस्त्यावरून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीत नवीन पहिलीच्या मुलांना सजवलेल्या गाडीत बसवण्यात आले होते. त्यांना वाढदिवसाच्या टोप्या घालून, welcome फीत गळ्यात घालून, स्माइली फुगे हातात देऊन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पालकांनी ठिकठिकाणी गुलाब पाकळ्या टाकून स्वागत केले. शाळेत आल्यानंतर प्रत्येक मुलांचे औक्षण करून त्यांना चॉकलेट आणि गुलाब फूल देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मुलांना शैक्षणिक साहित्य आणि पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. पोल्ट्री मालक व्यंकटराव मलमटी सर यांनी सर्व मुलांना वह्या वाटप केल्या. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. पहिल्या दिवशी मुलांना गोड पदार्थ म्हणून जिलबीचे वाटप करण्यात आले. पहिलीच्या मुलांना वर्ग शिक्षिका बहिर्जे यांनी स्कूल बॅग वाटप केल्या, तर शाळा व्यवस्थापन अध्यक्ष अंकुश जाधव यांनी उजळणी पुस्तके दिली. सदस्य रजनी देवकते यांनी पेन्सिल, खोडरबर, शार्पनर दिले. तसेच ज्ञानेश्वर खारे यांनी चॉकलेट वाटले. कार्यक्रमासाठी गावचे सरपंच लिंबाजी जाधव, उपसरपंच सुयोग कांबळे, सदस्य अनिल पाटील, डॉक्टर भोसले, पोलीस पाटील मधुकर पांढरे, सदस्य समाधान शिंदे, कविता माशाल, उषा मोठे, शिवाजी चव्हाण, काजल चंदन शिवे तसेच इतर पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक दीपक काळे, शिक्षक वंदना झाडे, अफजल शेख, तुकाराम काळे, शिल्पा बहिर्जे, जयश्री साखरे, सारिका कालशेट्टी, स्नेहलता क्षीरसागर, कृष्णा बेल्ले आणि सोमनाथ गुंजोटे यांनी मेहनत घेतली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.